आज 7 ऑगस्ट 2022, आजपासूनचा नवीन हवामान अंदाज. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आपण तर अंदाज दिलेलाच होता, पण काय झालं, परत पाऊस खूप पडणार आहे म्हणून परत एकदा सतर्क राहण्यासाठी परत हा अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं की राज्यामध्ये 7 ऑगस्ट, 8, 9, 10 आणि 11 ऑगस्टपर्यंत राज्यात ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यायची, आपल्या पाळीव प्राण्याची घ्यायची आणि स्वतःची देखील काळजी घ्यायची, कारण की हा पाऊस वडे नाले वाहतील असा पडणार आहे. परंतु हा पाऊस पडत असताना या पावसामध्ये विजेचं प्रमाण देखील असणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन पाऊस सुरू झाला आणि विजा चमकत असताना शेतकऱ्यांनी आपण आपलं घर जवळ करायचं आहे. शक्यतो शेतकऱ्यांनी झाडाच्या खाली उभा राहू नये म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. तर राज्यामध्ये आज पाऊस सुरू होणार आहे, पण राज्यामध्ये काय झालं की राज्यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर तसेच राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईच्या सर्व जनतेने या 8 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत सतर्क राहायचे, कारण की मुंबईला अतिवृष्टी होणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. नाशिकच्या जनतेने सतर्क करायचं, पुण्याच्या जनतेने सतर्क करायचं, रत्नागिरी, रायगड, कोकणपट्टीच्या सर्व जनतेने सतर्क करायचं आहे, कारण की राज्यात 8 ते 11 अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक तसेच खूप पाऊस पडणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा आणि स्वतःचं संरक्षण करायचं. व तसेच राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यासाठी परत आनंदाची बातमी, राज्यामध्ये 11 तारखेपासून परत सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. 11 ऑगस्ट, 12, 13, 14 आणि 15 ऑगस्ट जवळपास 5 दिवस सूर्यदर्शन असणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सर्व शेतकऱ्यांनी आणखीन एक लक्षात ठेवायचं की 17 तारखेच्या आत तुम्ही तुमच्या शेतीची सर्व कामे करून घ्यायची. राज्यात हा पाऊस सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे. म्हणून त्या सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, खूप पाऊस झाल्यामुळं आपल्या शेतीचं सगळं सोयाबीन असो, सगळे पिकाचं नुकसान झालेलं आहे, कापूस देखील खराब झालेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी काहीतरी आपण आपल्या पिकाची आता जे काही वाचेल त्या पिकाची थोडीफार काळजी घ्या आणि आपण आपला अंदाज घेऊन आपण आपली शेतीची कामे तयार करा.